सोलापूरच्या प्रथम नागरिक महापौर शोभा बनशेट्टी यांनी मतदानाचा हक्क बजावला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी गुरुवारी शांततेत मतदान प्रक्रिया सुरू झाली. महापौर शोभा बनशेट्टी यांनी शुक्रवार पेठेतील उषाताई भारत कस्तुरे हिंदी प्राथमिक विद्यालय इथं आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना महापौर शोभा बनशेट्टी यांनी भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामींचा विजय निश्चित असल्याचं म्हटलं.
आज सोलापूरकरांना मतदानाचा हक्क बजावण्याचा आज सुरुवात सकाळपासून सुरुवात झालेली आहे. अतिशय प्रतिसाद पद्धतीने आज डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराजांचा जो उमेदवारी आहे भारतीय जनता पार्टीकडून, त्यांना बहुमूल्य मत हा देण्यासाठी सर्व नागरिक बाहेर पडतायत, मतदान करतायत. मला वाटतं की आमचं नि भारतीय जनता पार्टीचं जो उमेदवार आहे डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज, त्यांचं ब प्रचंड मताने या ठिकाणी विजय होणार आहे. आणि आत्ताच मी हिंदू हायस्कूल हा शुक्रवार पेठेमध्ये हा केंद्र आहे, त्या ठिकाणी जाऊन माझं मत या ठिकाणी बजावलेलं आहे.
दरम्यान महापौर शोभा बनशेट्टी यांनी प्रभागातील विविध मतदान केंद्रांवर भेट देऊन मतदानाचा आढावा घेतला. तसंच जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी मतदारांना आवाहन केलं.